नमस्कार मित्रांनो, सर्कल मराठी न्यूज चॅनलचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. 51,000 रुपयाचे बक्षीस आणि अधिकृत गणपती मंडळांमध्ये चढाओढ. शेगावात गणराया पुरस्कारासाठी साकारले प्रबोधनात्मक देखावे. जुन्या अनिष्ट परंपरा मोडीस निघाव्यात आणि शासनाला अभिप्रेत असलेल्या गणपती उत्सव विविध उपक्रमांनी साजरा व्हावा यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील शेगावात मोतीबाग सांस्कृतिक मंडळ आणि नागरी हक्क संरक्षण समिती शासनाच्या सहकार्याने गणराया पुरस्कार 2024साठी यावर्षी रोख रक्कम 51,000 रुपये जाहीर करण्यात आले आहे. त्यामुळे पुरस्कार मिळण्याकरिता सर्व अधिकृत मंडळांमध्ये चढाओढ निर्माण झाली असून शहरात सामाजिक बदल घडणारे तसेच निसर्गप्रेम आणि राष्ट्रहितावर देखावे बनविण्यात आले आहेत. त्यानिमित्ताने रविवारी रात्री पुरस्कार देण्यासाठी तयार करण्यात आलेल्या गुणांक समितीने मंडळांना भेटी दिल्यात.
नागरी हक्क, पोलीस प्रशासन, नगर यांचं असं आहे की जे DJ, laser हे जे लाईट आहेत ते त्याच्यावर बंदी यावी, त्या मंडळाने त्याचा वापर करावा नाही, त्यांना त्याच्यासाठी जनजागृती म्हणून हा आम्ही आमचा कार्यक्रम.
समितीचा उद्देश म्हणजे आपल्या गजानन महाराजांच्या पावन स्मृतीत हे झालेलं शहर आहे आणि या शहराला कोणत्याही प्रकारची गालबोट न लागता ज्या काही पारंपरिक प्रथा होत्या त्या आता या ठिकाणी आपल्या सामाजिक सलोखा आणि कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीनं चांगल्यात चांगले या शहराचं नाव राहो याच दृष्टीनं समिती आणि प्रशासनाचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आम्ही गुणांकन करत आहोत आणि उत्कृष्ट असं म्हणजेच चारी पाची बाबतीतलं गुणांकन ज्या मंडळाचं या ठिकाणी उतरेल त्याला या ठिकाणी प्रोत्साहनपर बक्षीस आणि त्यांना या ठिकाणी हा सामाजिक सलोखा कायम राखण्यासाठी प्रोत्साहनपर या ठिकाणी जे काही हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणण्यात येत आहे, तर तो या समिती आणि प्रशासनाचा दोन्ही यांचा दुवा मध्यस्थ करून या ठिकाणी या मंडळासाठी हे कार्य सुरू आहे.